श्रीराम भक्त मारुतीचा जन्म माता अंजनीच्या पोटी झाला तेव्हा आकाशात सूर्यबिंब तळपत होते. ते फळ आहे अशा समजुतीने बाळ मारुतीने चपळाईने आकाशात झेप घेतली व तो तीव्र गतीने सूर्यमंडलाकडे चालला. हा सूर्याला आता गिळणार हे पाहून इंद्राने त्याच्यावर मोठा वज्रप्रहार केला. तेव्हा मारुती मूर्छित झाला व खाली पडला. पण मारुतीचा पिता मरुतू म्हणजे वायू याच्या कोपाला भिवून इंद्रदेवाने मारुतीची स्तुती करून मारुतीस सावध केले व वज्रापासून मारुतीस काही पीडा होणार नाही असा वर दिला. इंद्राने ज्यावेळी प्रहार केला तेव्हा त्या वज्राचा मारा मारुतीच्या हनुवटीला लागून ती तुटली, म्हणून मारुतीला हनुमान असे नाव पडले. या कथेचा उल्लेख ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक 10मध्ये ओवी क्रमांक 37मध्ये केला आहे. एकी आकाशी सूर्याची धरिले. आपण असं आजपर्यंत कुठेही वाचले नाही किंवा ऐकले नाही की सूर्याला तू उगवू नकोस असे कुणीतरी सांगितले आणि तो उगवला नाही. फक्त आपण ऐकले होते की सूर्याला काही वेळापुरते झाकले होते भगवान श्रीकृष्णांनी, तेही जयद्रथला मारण्यासाठी. पाहूयात पुढची आख्यायिका. पूर्वी काशीराजा नावाचा एक राजा होता. त्याला सुमती नावाची एक मुलगी होती. तिने आपल्या बहिणीच्या सांगण्यावरून मंदिरातील एका अनोळखी अतिथीस आपला पती समजून पतिव्रता धर्माने त्याची सेवा केली. तो अतिथी अपंग होता. परंतु एके दिवशी रात्रीच्या वेळी सुमती आपल्या पतीला पेटाऱ्यात बसून त्याच्याबरोबर रस्त्याने जात होती. तेव्हा तो जंगलातून जाणारा रस्ता होता. त्या रस्त्याच्या कडेला मांडव्य ऋषी ध्यानाला बसले होते. तेव्हा त्यांच्या अंगावरील सोवळ्याला अंधारातच सुमतीच्या पतीचा अगदी सौम्य धक्का लागला. तेव्हा ते ऋषी जागे झाले व चिडून मोठ्या स्वरात म्हणाले की ज्याचा धक्का माझ्या सोवळ्याला लागला आहे तो दुष्ट मनुष्य सूर्योदय होण्याबरोबर लगेचच मृत्यू पावेल. तसा ऋषींचा हा शाप सुमतीने ऐकताच सुमती अत्यंत चिंताग्रस्त झाली. तिने त्या क्षणी सूर्यदेवाला हात जोडून विनवणी केली व म्हणाली, भगवान भास्करा, मी जर खरी पतिव्रता असेल तर तू माझी आज्ञा होईपर्यंत उदयास येऊ नकोस. त्यामुळे सूर्याला एका पतिव्रतेची आज्ञा पाळणे भाग पडले. दुसऱ्या दिवशी सूर्य उदयास आलाच नाही. असे सुमतीने सूर्याला उदयाला येऊ न देता थोपवून धरून ठेवल्यामुळे पृथ्वीवर मात्र सर्वत्र हाहाकार माजला. तेव्हा सर्व देवांनी अनुसयाची प्रार्थना करून सुमतीला सूर्योदयाविषयी विनंती करण्यास सांगितली. अनुसयाने देवांच्या विनंतीस मान देऊन सुमतीची समजूत घातली व पतिरक्षणाचे अभिवाचन दिले. तेव्हा सुमतीच्या आज्ञेवरून पुन्हा सूर्योदय झाला. अशा या आख्यायिकेचे वर्णन देखील ज्ञानेश्वरी ग्रंथात केले आहे. जय श्रीराम.